आपण पाहत आहात Satyadarshan News.
आमदार रणजितसिंह मोहिते पाटील जनवात्सल्यवर, बंद दाराआड चर्चा. भारतीय जनता पार्टीचे विविध परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी आले असता माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या जनवात्सल्य या निवासस्थानी भेटीला गेले. चहा पाण्यानंतर बराच वेळ नूतन खासदार प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांच्यासह रणजितसिंह मोहिते पाटील आणि शिवतेजसिंह मोहिते पाटील यांची बंद दाराआड चर्चा झाली. काही वेळाने प्रणिती शिंदे या बाहेर आल्या. त्यानंतर सुशीलकुमार शिंदे यांनी माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे, महेश कोठे, सुरेश हसापुरे, काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांना आतमध्ये बोलावून चर्चा केली. थोड्या वेळाने खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचेही आगमन झाले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वाची मानली जात आहे. सोलापूर जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघात कुणाला कुठे उमेदवारी द्यायची, कोणता मतदारसंघ कोणाला द्यायचा याबाबत ही या सर्व नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती सूत्राकडून मिळाली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंडखोरी करत शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत निवडणूक लढवली, त्यात ते विजयी झाले. आता राज्यसेवा मोहिते पाटील भाजपाचे आमदार असल्याचे बोलले जात आहे. मात्र या भेटीनंतर लवकरच चित्र स्पष्ट होईल यात शंका नाही.